पहिल्यांदाच बनवले मी हे असे नाचणीचे लाडू. मला पहिल्यांदा वाटलं की जमतायत की नाही, पण छान झाले बाबा. चला तर मग म्हणूनच रेसिपी शेअर करते. अशा पद्धतीने आज आपण नाचणीचे लाडू बघतोय. श्री स्वामी समर्थ सर्वांना. आज इथे बघा नाचणीचे लाडू करणार आहे आपण. त्यासाठी एक बाऊल मी नाचणीचं पीठ घेतलंय, एक वाटी भरून गूळ पावडर घेतली आहे, 7-8 वेलची घेतलेत आणि थोडीशी सुंठ जायफळ पावडर घेतली. तर अशा पद्धतीने आपल्याला जाड बुडाचं भांडं ठेवायचं आहे, जेणेकरून हे पीठ आपल्याला 10 ते 12 मिनिटं मंद आचेवर छान भाजून घ्यायचं आहे. त्यासाठी बघा मी इथे 2 मोठे चमचे म्हणजे साधारण अर्धी वाटी तूप घालून घेतलेलं आहे. हे साजूक तूप आहे, घरी बनवलेलं आहे. त्यानंतर तूप मेल्ट करून झाल्यानंतर आपल्याला त्याच्यामध्ये हे संपूर्ण नाचणीचं पीठ घालून घ्यायचं आहे. आता हे घरी दळून आणलेलं नाचणीचं पीठ आहे, तुम्ही विकतचं वापरलं तरी काही हरकत नाही. अशा पद्धतीने हे पीठ आपल्याला मंद आचेवर एक 10 ते 12 मिनिटं लागतात या गोष्टीला. आपल्याला हे पीठ मंद आचेवर छान त्याचा रंग बदलेपर्यंत भाजून घ्यायचं आहे. आता पहिल्यांदा मी यामध्ये 2 चमचे तूप घालून घेतलं होतं, म्हणजे साधारणपणे अर्धी वाटी 2 फुल चमचे असं तूप घालून घेतलं होतं. आता जसं जसं पीठ भाजत जाईल तसं तसं आपल्याला मध्ये मध्ये याच्यामध्ये तूप घालत जायचं आहे. आता बघा त्यानंतर मी परत 1 चमचा तूप घालून घेतलेलं आहे आणि त्यानंतर आपल्याला 5 मिनिटं हे छान पीठ भाजून घ्यायचं आहे. त्यानंतर 5 मिनिटानंतर मी परत एकदा यामध्ये 1 चमचा तूप घालून घेतलेला आहे आणि आता आपल्याला हे पीठ पुन्हा एकदा 5 ते 7 मिनिटं छान भाजून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने संपूर्ण पीठ भाजायला आपल्याला एक 10 ते 12 मिनिटं लागतात. त्यानंतर याचा रंग थोडासा बदलल्यानंतर हे आपल्याला काढून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता रंग थोडासा चेंज झालेला आहे पिठाचा आणि सुगंध एकदम अप्रतिम येतो जेव्हा हे नाचणीचं पीठ आपण तुपासोबत छान भाजून घेत असतो. आता मी हे पीठ एका पसरड्या भांड्यामध्ये, परातीमध्ये, ताटामध्ये काढून घेते. तुम्हाला दाखवते याचा रंग. तुम्ही बघू शकता याचा रंग पूर्णपणे बदललेला आहे. अशा पद्धतीने आपल्याला हे पीठ भाजून घ्यायचे. त्यानंतर साधारण 1 वाटीभर मी यामध्ये गूळ पावडर घालून घेतली, सेंद्रिय गुळाची पावडर आहे ही. आणि त्यानंतर आपल्याला याच्यामध्ये सुंठ जायफळ पावडर घालायची आहे. ऑप्शनल आहे, सुंठ जायफळ पावडर नाही घातली तरी चालेल, वेलची पावडर घाला, वेलची पावडरनेही खूप छान बनतात हे लाडू. अशा पद्धतीने वेलची पावडर घालून झालेली आहे. आणि आता मला हे पीठ थोडंसं कोरडं वाटतंय म्हणून मी याच्यामध्ये अजून 2 चमचे तूप थोडंसं गरम करते आणि ते तूप यामध्ये आपण घालून घेऊ. तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने हे थोडं कोरडं आहे, आपल्याला बांधता येणार नाही, त्यामुळे मी इथे 2 चमचे तूप गरम केलेलं आहे, मेल्ट करून घेतलेलं आहे. ज्यामध्ये आपण पीठ भाजून घेतलं त्याच भांड्यामध्ये मी इथे गरम केलेलं आहे. आणि आता हे गरम केलेलं मेल्ट करून घेतलेलं तूप आपल्याला या पिठामध्ये घालून घ्यायचं आहे. आणि हे जे तूप गरम केलं आहे ते पिठामध्ये घालून झाल्यानंतर हाताने आपल्याला मिक्स करायचं नाही, गरम आहे त्यामुळे चमच्याच्या साहाय्याने आपल्याला छान हे पिठासोबत मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. म्हणजे पूर्ण लाडूच्या प्रोसेसमध्ये साधारणपणे पाऊण वाटी तूप एवढं मी या पिठासाठी वापरलेलं आहे. अशा पद्धतीने तुम्ही बघू शकता आता आपल्याला हे लाडू वळता येतील. मी एकदा मिक्सरच्या भांड्यामधून याला अगदी एखाद घेरा आपण फिरवून घ्यायचा, जेणेकरून जी गुळ पावडर आहे, जे तुकडे असतात तेही आपल्याला छान पावडर होईल आणि व्यवस्थित सगळ्या पिठासोबत मिक्स होईल. आणि त्यानंतर हे लाडू आपल्याला वळून घ्यायचे आहेत. तुम्ही बघू शकता किती इझिली हे लाडू वळले जातात. अगदी इझी पद्धतीने आपण हे लाडू करू शकतो. अशा पद्धतीने इथे मी तुम्हाला दुसरा लाडूही वळून दाखवते. बघा अशा पद्धतीने आपला दुसरा लाडूही इथे छान वळून तयार झालेला आहे. आणि अशा पद्धतीने आपले हे पौष्टिक असे केस गळतीवर, कंबरदुखीवर रामबाण उपाय असलेले नाचणीचे लाडू खाण्यासाठी तयार आहेत. साधारणपणे एका बाऊलचे 15 ते 18 मीडियम आकाराचे लाडू तयार झाले आणि खूपच छान झाले होते. घरात सगळ्यांना खूप आवडले. तर तुम्ही नक्की एकदा या पद्धतीने ही लाडूची रेसिपी ट्राय करून बघा आणि कमेंट करून नक्की सांगा. आपल्या आदिश्री रेसिपी चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.